नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर R R B N T P C अंतर्गत जी काही भरती निघालेली आहे पदवीधर बारावी पास, तर त्याकरिता या ठिकाणी आपण विचारण्यात येणारे असे एक्सपेक्टेड प्रश्न पाहत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो गणित आणि बुद्धिमत्तेचा हा दुसऱ्या क्रमांकाचा भाग आहे, सर्वांना माहीत असेल. पहिला भाग पाहिला नसेल पाहून घ्या, खूप सारे शॉर्ट ट्रिक त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि शंभर टक्के अशाच टाईपचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे एक्स्ट्रा अभ्यास नका करू, जेवढा आहे मोजकं सिलेबस मोजक्या वेळेमध्ये कव्हर करून जा, त्यामुळे वेळही वाचेल आणि तुमचा स्कोअरही बेस्ट येईल. तर आपण हा भाग सुरू करण्या अगोदर ज्यांनी ज्यांनी आपल्या टेस्ट वगैरे घेतलेल्या नसतील टेस्ट घ्या, ज्या ठिकाणी तुम्हाला मागचे जेवढे काही प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिकेचं एकत्रित सार आपल्या प्रश्नपत्रिका आहेत. म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या काही एन टी पी सीने परीक्षा घेतलेल्या आहेत त्या सर्व परीक्षेचं ॲनालिसिस करून आमच्या टीमने प्रश्नपत्रिका बनवत आहोत. त्यामुळे व्यवस्थित बाय करून घ्या, खूप मोठ्या आणि चांगल्या पद्धतीची तयारी त्या ठिकाणी होणार आहे. चला सुरू करूयात आजचा हा पहिला प्रश्न. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि टेस्ट वगैरे बाय वगैरे करायचं असेल खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन इन्फॉर्मेशन तुमची टीम आमची टीम सांगेन तुम्हाला. पहा पहिला प्रश्न, दोन संख्यांचा लसावी दोनशे दहा आहे आणि मसावी पस्तीस असेल तर त्यातली एक संख्या एकशे पाच तर दुसरी संख्या शोधा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर नॉर्मली काय करायचं, खूप मोठा प्रश्न नाही आहे आणि हा जो प्रश्न आहे तो तीन ते चार वेळा आलेला आहे अशा टाईपचा, लक्षात असू द्या, तीन ते चार वेळा आणि शंभर टक्के तुम्हाला लसावी मसावीचं विचारण्यातच येतं. तर त्या ठिकाणी काय करायचं, जी संख्या दिलेली आहे काय म्हटलं, लसावी आणि मसावी या दोघांचा जो गुणाकार आहे तो या संख्येच्या गुणाकाराच्या बरोबर असतो. तर दोनशे दहा इथे काय दिलं, लसावी घ्यायचं, परत इथं पस्तीस जो काही यांच्या दोघांचा गुणाकार करायचा इक्वल त्यातली एक संख्या एकशे पाच गुणिले आपल्याला दुसरी संख्या माहीत आहे का नाही, त्यामुळे एक्स गृहीत धरा किंवा त्या ठिकाणी माना. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं यांचा गुणाकार वगैरे केलात तर वायची किंमत सॉरी ही जी एक्स आहे किंवा दुसऱ्या संख्येची किंमत जी आहे ती मित्रांनो सत्तर येते. क्रिया करत बसत नाही, खूप मोठा आहे, तुम्ही व्हिडिओ वगैरे लॉंग होईल. तर अशा पद्धतीने काढायचं आहे, लसावी गुणिले मसावी बरोबर दिलेली संख्या गुणिले आपल्याला शोधायची संख्या, म्हणजेच एकशे पाच वाय जर यांच्या दोघाला जरी किंवा एकशे पाचनं जरी डिवायडेड केलात तरी तुम्हाला उत्तर मिळून जातं सत्तर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किंवा व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित करून घ्या उत्तर आहे का नाही म्हणून. त्यामुळे सत्तर जे आहे ते ऑप्शन बरोबर आहे. आणि लक्षात असू द्या, आपण असे प्रश्न दररोज सोडवत असतो, ट्रिक वगैरे तुम्हाला सांगत असतो, त्यामुळे काळजी करू नका, जेवढी तयारी आहे तेवढी छान पद्धतीने होत आहे. पहा या ठिकाणी P L U T O किंवा प्लुटो बरोबर Q K V S P असं लिहिलं तर सॅटर्न काय लिहिल? तर हा प्रश्नसुद्धा आलेलाच आहे आणि वारंवार येणारे प्रश्न मी तुम्हाला कव्हर करत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की सर्वप्रथम पहिल्या अक्षराचा आपणास सहसंबंध शोधायचा आहे. पी आणि क्यू, पीच्या पुढचा अक्षर क्यू आहे म्हणजेच एक त्या ठिकाणी पुढं आहे वर्णमालेमध्ये किंवा इंग्रजी वर्णमालेमध्ये. तर त्याच पद्धतीने आपल्याला शोधायचं आहे दुसरं. दुसरं काय म्हणतं? यल. यल काय आहे? याच्यानंतर हा जे के आणि एल म्हणजेच एल पासून मायनस एकवर हा के आहे, हा याच्यापासून क्यू काय आहे प्लस एकवर आहे. त्यानंतर आपण काय पाहिलं यू व्ही म्हणजे त्याच टाईपचं प्लस या ठिकाणी एक आहे. परत एस टी म्हणजेच हा टी जो आहे तो या ठिकाणी मागं आहे किंवा जो मायनस एक आहे म्हणजे त्यांनी काय केलं प्लस एक मायनस एक प्लस एक मायनस एक परत इथं प्लस एक ओ पी असं त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. यसमध्ये प्लस एक जर ॲड केलात एस टी येतं बरोबर. त्यानंतर याच्यामध्ये एमधून जर तुम्ही मायनस एक केलात तर एच्या मागचं अक्षर काय आहे झेड, म्हणजे उलटं तुम्हाला शोधायचं आहे. त्यानंतर टीमध्ये परत या ठिकाणी प्लस एक जर केलात प्लस प्लस जर एक केलात तर यू येतं. त्यानंतर या ठिकाणी सॉरी हे टी बरोबर आहे, या ठिकाणी यूचं मायनस करा, यूमधून मायनस जर केलात तर काय येतं या ठिकाणी यूमधून जर मायनस एक केलात तर टी येतं, सॉरी टी येतं. त्यानंतर पुढे पहा आर, आरमध्ये पल प्लस एक परत मायनस एक असं तुम्हाला करायचं आहे आणि हे जे आपलं उत्तर आहे ते येतं. तर पहा टी झेड यू परत टी आलं, परत या ठिकाणी हे यस, परत या ठिकाणी जे एन आहे यम एन मायनस एक करायचं म्हणजेच यम, म्हणजे अशा टाईपचं तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. फक्त तुम्हाला पहिला संबंध कळाला की बाकीचं उत्तर तुम्हाला आपोआप मिळतं, त्यामुळे वेळ जाऊ द्या हरकत नाही, परंतु योग्य उत्तर तुम्ही द्या त्या ठिकाणी. पहा पुढचा प्रश्न काय म्हटला, अकरा संख्यांची सरासरी या ठिकाणी पन्नास आहे आणि पहिल्या सहा संख्यांची सरासरी एकोणपन्नास आहे आणि शेवटच्या सहा संख्यांची सरासरी किती आहे बावन्न आहे. तर सहाव्या क्रमांकाची संख्या शोधा. पहा प्रश्न खूप डिफिकल्ट नाही आहे, प्रश्न एकदम सोपा आहे. या ठिकाणी काय म्हणलं अकरा संख्यांची सरासरी म्हणजे टोटल अकरा संख्या त्या ठिकाणी आहेत, म्हणून त्या सगळ्या संख्यांची जर बेरीज आपणास शोधायची पहिलं पन्नास गुणिले अकरा केलं तर त्यांची बेरीज आपणास मिळून जाते. त्यानंतर पहिल्या सहा संख्यांची बेरीज म्हणजेच पहिल्या सहा संख्यांची बेरीज हे सहा गुणिले एकोणपन्नास, परत शेवटच्या सहा संख्यांची बेरीज सहा गुणिले परत बावन्न. तर इथं काय म्हटलं की सहाव्या क्रमांकाची संख्या आपणास शोधायचं आहे, म्हणून काय करायचं सोप्या भाषेत हे पहिले सहा संख्या ज्या आहेत यांची बेरीज करायची, सॉरी यांचा गुणाकार करायचा आणि आलेला जो काही गुणाकार आहे तो या ठिकाणी या संख्येतून मायनस वगैरे करायचं आणि या दोघांची बेरीज जी आहे, सॉरी ही अकरा संख्यांची जी काही बेरीज आहे ती बेरीज या दोघांची आली पाहिजे. तर लक्षात असू द्या, क्रिया मी पाहतो किंवा मांडतो, काळजी करू नका. लक्ष द्या, हे जे आहे ते सर्वप्रथम अकरा संख्या म्हणजे टोटल ओव्हरऑल या सगळ्या संख्यांची बेरीज पाचशे पन्नास येते, आपण शोधली. पहिल्या पाच संख्यांची, पहिल्या सहा संख्यांची बेरीज दोनशे चौऱ्याण्णव आहे आणि मागच्या जो काही शेवटी सहा संख्या आहेत त्यांची तीनशे बारा आहे. त्यानंतर काय करायचं, ह्या ज्या दोन अकरा संख्या या ठिकाणी आहेत ज्याच्यामध्ये सहावी संख्या पहिल्यामध्ये सुद्धा इन्क्लूड आहे आणि दुसऱ्यामध्ये सुद्धा इन्क्लूड आहे. तर काय करायचं, या दोघांची बेरीज करायची आणि याच्यामधून मायनस करायचं किंवा हे मायनस करायचं. तर या दोघांची बेरीज जर केलात तर आपणाला किती मिळते पाहून घ्या. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हे सहा आलं, परत नऊ दहाला शून्य, परत हे तीनशे सॉरी सहाशे सहा या ठिकाणी आलं, परत हे जे पाचशे पन्नास आहे हे मायनस करा, म्हणजे आपणास उत्तर जे आहे ते छप्पन जे आहे ती संख्या आपणास मिळून जाते, म्हणून हे उत्तर छप्पन आहे. लक्षात असू द्या, व्यवस्थित पहा, पॉज करून पहा किंवा व्हिडिओ स्लो मोशनमध्ये करून पहा, व्यवस्थित समजून जाईल. समजत नसेल तर अवश्य सांगा. यांनी काय म्हटलं, जर बारा वस्तूंची खरेदी किंमत ऐंशी वस्तूंच्या विक्री किमतीबरोबर असेल तर त्यात होणारा लाभ किती आहे. नॉर्मली काय करायचं, एकशे बारा सॉरी हे एकशे बारा डिवायडेड बाय ऐंशी यांचं प्रमाण काढून घ्यायचं. पाहिलं तर तीनास दोन असं येतं. म्हणजेच हे जे पाहिलं, समजा एक वस्तू ही जी आहे ती चाळीस जर आपण जरी धरलं तर हे जर ऐंशी रुपयामध्ये विकत असेल म्हणजे पन्नास टक्के त्या ठिकाणी लाभ आपणास होतो असं आपणास म्हणता येतं किंवा त्याचं योग्य उत्तर असेल. इथे पहा, जास्त कन्फ्युजन घेऊ नका. या ठिकाणी एकशे वीस, समजा एक वस्तू एक रुपयाला जरी धरलात तरी या ठिकाणी एकशे वीस वस्तू आल्या आणि या ठिकाणी ऐंशी, आता याची किंमत आपणास म्हणजे माहीत नाही आहे, किंवा याच एकशे वीस वस्तू ज्या आहेत त्या त्याने काय केलं म्हणजे हे एकशे वीस वस्तू घेतल्या एक रुपयाने, तर हे एकशे वीस वस्तू हे एकशे वीस रुपये जे लागलेत ते त्यांनी ऐंशी वस्तूमध्येच वसूल केलेत. म्हणजे काय केलं त्यांनी या ठिकाणी या ऐंशी वस्तूमधून एकशे वीस रुपये कमवलं, बाकी जे उरलेले चाळीस रुपये आहेत तो काय झाला म्हणजे या ऐंशीचं पाहिलं तर आपण अर्धा टक्का या ठिकाणी आपण म्हणू शकतो. म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे जे एकशे वीस वस्तू आहेत ते त्याने ऐंशी वस्तू वगैरे म्हणजे ही जी ऐंशी क्वांटिटीमध्येच त्यांनी हे एकशे वीस रुपये वसूल केले. म्हणजे ती काही किंमत जी आहे हे जे चाळीस टक्के उरलेलं आहे किंवा याला प्रॉफिट जे झालेलं आहे ते पन्नास टक्के आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होतं, थोडं व्यवस्थित पहा, समजत नसेल अवश्य कमेंट करा. तर पहा या ठिकाणी अजून एकदा सांगतो, व्यवस्थित समजावून घ्या. एकशे वीस वस्तू आहेत, याचे जर आपण अर्धे केले साठ वस्तू येतात. परत या ठिकाणी यानं काय केलं, हे एकशे वीस वस्तू किंवा एकशे वीस रुपये खरेदी केली आणि तेच एकशे वीस रुपये जे आहेत ते ऐंशी रुपयेमध्ये वसूल केले. म्हणजे काय केलं त्याने याच्या या ज्या साठ वस्तू आहेत त्या चाळीस टक्के किंवा हे अर्ध या ठिकाणी याचं एवढं होतं. म्हणजे त्यानं काय केलं, ह्या ज्या साठ वस्तू आहेत दोन्ही व्यवस्थित जर पाहिलं तर हे यांचं प्रमाण काय येतं, हे दोनास तीन यांचं प्रमाण येतं. म्हणजे काय, एका वस्तूकडून याने तीन वस्तू येतात एका रुपयामध्ये इकडल्या, सॉरी याने तीन विकल्या आणि याने जे आहे ते दोन घेतलेले आहेत. म्हणजे सोप्या भाषेत त्याने पन्नास टक्के प्रॉफिट वगैरे त्याच्यामध्ये मिळतं. पुढे पहा या ठिकाणी खालील संख्यांचा बहुलक शोधा. बहुलक म्हणजे काय, सोप्या भाषेत वारंवार येणारं आणि जास्तीत जास्त आलेलं संख्या अक्षर वगैरे. तर यामध्ये सगळ्यात जास्त आलेला अंक कोणता आहे शोधायचा आहे. किती आहे नेमकं, हे किती वेळा आलं, दोन, दोन या ठिकाणी एक वेळा आलं, त्यामुळे हा नाही होणार. चार किती वेळा आलं, एक, दोन वेळा, दोन वेळा चार आला. परत या ठिकाणी पाच, पाच एक दोन तीन वेळा आला. परत तीन जर पाहिलं या ठिकाणी एक दोन, परत इथं तीन, तीन वेळा हा तीन आला. आणि त्यानंतर पुढे पहा या ठिकाणी जो आहे कोणता, चार, चार अंक आपण ऑलरेडी कॅल्क्युलेट केला आहे, सहा एक वेळा, परत सातसुद्धा एक वेळा आलेला आहे, एकसुद्धा एक वेळा आलेला आहे. म्हणून या ठिकाणी जो तीन आहे तो बहुलक जास्त वेळा आहे किंवा आलेला आहे. त्यानंतर पुढे पहा या ठिकाणी जर ए, ए सर्वांना माहीत असेल, ए सर्वप्रथम आपल्या अक्षरमालिकेमध्ये पहिल्या क्रमांकावर येतो. त्याच पद्धतीने त्यांनी काय केलं, ओ हे ए आणि आर म्हणजे काय केलं, ओचं जर आपण स्थान पाहिलं ए बी सी डीमध्ये कितवं आहे तर पाहून घ्या, पंधरावं स्थान आहे, पंधरा लक्षात घ्या. परत एचं स्थान एक, परत आर जर पाहिलं आर, आरचं स्थान किती आहे अठरा, तर याची बेरीज जर केला तर आपणास हे पंधरा सोळा परत पंधरा पंधरा तीस हे आठ म्हणजे चौतीस यांची बेरीज येते. त्याच पद्धतीने म्हणजे यांनी काय केलं, बेरीज केलं, तर आपल्याला तेच शोधायचं आहे. आरचं स्थान जर पाहिलं तर या ठिकाणी अठरा आहे, परत ओचं आपणास माहीत आहे पंधरा या ठिकाणी दिलेलं आहे, एचं सुद्धा पहिलं आहे आणि आरचं सुद्धा आपणास आपण अगोदर ऑलरेडी काढलेलं आहे. तर अठरा अठरा छत्तीस होतात, छत्तीस प्लस एक सदतीस, सात आणि पाच हे जे आहे ते म्हणजे बेरीज व्यवस्थित करा, तुम्हाला उत्तर जे आहे ते व्यवस्थित मिळून जाईल. अठरा अठरा हे या ठिकाणी आपण पाहूया एकोणीस झाले, एकोणीसमध्ये पाच परत मिसळला तर या ठिकाणी चोवीस चौतीस होतं, चौतीस परत चौतीसमध्ये परत अठरा जर मिसळलास तर बेचाळीस बावन्न येतं, म्हणजेच बावन्न जे आहे ते आपलं उत्तर योग्य आहे. म्हणजे काय, फक्त अंकांची फेरबदल केली जाते, त्यामुळे व्यवस्थित पाहत चला. या ठिकाणी काय म्हणलं, एक काम तीस पुरुष दररोज पाच तास याप्रमाणे सोळा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम चाळीस पुरुष दररोज सहा तास याप्रमाणे किती दिवसात पूर्ण करतील. सोपं आहे. काय आहे, एकूण काम आपणास शोधायचं आहे, हे तीस गुणिले पाच गुणिले सोळा दिवसात पूर्ण करतात. हेच काम म्हणजेच बरोबर चाळीस पुरुष दररोज सहा तास प्रमाणे काय आपणास किती दिवसात पूर्ण करतात, म्हणजे आपणास एक्स शोधायचं आहे. तर या सगळ्यांचा गुणाकार व्यवस्थित करा, तुम्हाला उत्तर जे आहे ते मिळून जाईल. किंवा या ठिकाणी तुम्हाला सांगतो, पाहून घ्या, हे दीडशे तीन पाच पंधरा परत सोळा बरोबर चार सक चोवीस दोनशे चाळीस एक्स आलं किंवा हे आलं समजा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर दोघांचा गुणाकार करा, सॉरी हे व्यवस्थित करून घ्या, तर तुम्हाला जे उत्तर मिळून जातं ते जे आहे ते पहा, सोळा सोळा गुणिले सॉरी शून्य परत हे जर पाहिलं तर दोनशे चाळीसने याला डिवायडेशन करा किंवा हे या ठिकाणी जरी टाकलात तरी तुम्हाला उत्तर मिळून जातं. आठने परत भाग जातो, आठ दोन्ही सोळा, परत या ठिकाणी जर पाहिलं आठ त्रिक चोवीस म्हणजे तीस येतं, परत इथं पंधराने भाग द्या, पंधरा दोन्ही तीस, इथं दहा आला, परत बे एक बे कटला आणि दहा शेवटी शिल्लक उरलं. तर दहा दिवसामध्ये ते काम पूर्ण होतं किंवा केलं जातं. त्यानंतर एक त्रिकोण आहे, त्याच्या दोन बाजू समान लांबीच्या आहेत, म्हणजे म्हणजे तो समद्विभुज त्रिकोण आहे. तर तिसरी बाजू जी आहे ती समान लांबीच्या बाजूपेक्षा वीसने जास्त आहे. तर त्या सर्व बाजूंची बेरीज दोनशे असेल तर तिसरी बाजू शोधा. सोपं आहे. काय म्हटलं त्यांनी, दोन बाजू समान आहेत म्हणजे दोन बाजू समजा एक्स एक्स समजा, आणि तिसरी बाजू काय आहे, तिसरी बाजू या एक्सपेक्षा प्लस वीसने जास्त आहे आणि या तिघांची बेरीज जर पाहिलं तर दोनशे आहे. सोप्या भाषेत सोपं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं. या ठिकाणी तीन एक्स हे प्लस जे आहे वीस ते इकडं दोनशे मायनस वीस होतं. आपण जर पाहिलं तर हे एकशे ऐंशी येतं आणि परत या एकशे ऐंशीला तीनने डिवायडेड करा, एक्सची व्हॅल्यू मिळून जाते साठ. या ठिकाणी आपणास व्हॅल्यू मिळालेली आहे. तर एक्सची व्हॅल्यू साठ आहे आणि तिसरी बाजू आपणास एक्स प्लस वीस आहे, म्हणजेच ऐंशी या ठिकाणी त्याची बाजूची असेल किंवा योग्य असेल. त्यानंतर अ आणि ब हे तिघे मिळून एक काम सहा दिवसात पूर्ण करतात. खूप हार्ड नाही आहे प्रश्न, सोपा आहे, व्यवस्थित पहा. या ठिकाणी अ समजा एक्स समजा वाय आणि झेड या तिघांची बेरीज समजा सहा दिवसात पूर्ण करतात. याच्यामध्ये एक्स हा किती दिवसात पूर्ण करतो, हा जो आहे किती बारा दिवस दिलेला आहे अला, तर हा जो आहे तो बारा दिवसामध्ये पूर्ण करतो. आणि त्यानंतर पुढे पाहिलं कशाचं, याचं बचं, ब हा जो आहे तो चोवीस दिवसामध्ये काम करतो. तर आपल्याला काय काढायचं, झेड, झेडचं काढायचं आहे किंवा कचं काढायचं आहे. तर अशा टाईपचं हे काम आहे. तर या तिघांच्या बेरजे सॉरी भागाकारामध्ये किंवा या तिन्ही संख्याच्या पाड्यामध्ये येणारी संख्या तुम्हाला शोधायचं आहे, सोप्या भाषेत सांगलं तर. तर या तिघांच्या पाड्यामधील संख्या या ठिकाणी कोणती आहे, एकशे वीस आहे. तर हे एकशे वीस कसं आलं, म्हणजे यांच्या पाड्यामध्ये येतं, कॉमन आहे, या तिघांच्या पण एकत्र एकाच पाड्यामध्ये आली पाहिजे बरं, म्हणजे बाकी जर येत असेल तर नका घेऊ किंवा होत नाही. तर या ठिकाणी सहा म्हणजेच हे किती आलं, हे एकशे वीस म्हणजेच या ठिकाणी वीस गुणिले सहा परत बारा इथं दहा येईल आणि परत चोवीस पाचा एकशे वीस, म्हणजे हे यांना गुणाकार वगैरे केलं तर येतं. तर एवढं काम आहे समजा, तर त्यालाच त्या पद्धतीने एवढं एवढं असं हे तिघे मिळून एवढं श्रम लावतात. हे श्रम बारा दिवस म्हणजे बारा दिवसात दहा इतकं श्रम लावून हे काम पूर्ण करतो. तसंच.
दिवसामध्ये पाच टक्के एवढं काम म्हणजे किंवा श्रम वगैरे लावून हा एकशे वीस काम पूर्ण करतो. तर काय करायचं, सोप्या भाषेत त्यांनी काय म्हटलं की हे जे दिलेलं आहे एकूण काम एकशे वीस आहे आणि त्याच्यामध्ये क आपल्याला शोधायचं आहे जे की आपणास माहीत नाही. तर सोप्या भाषेत काय करायचं, या दोघांची बेरीज म्हणजे ब आणि अ आणि बची बेरीज, हे तिघं आहेत, एवढं श्रम आहे लावणारं, हे वीस, हे दहा, हे पाच, तर या दोघांचं जर श्रम मायनस केलं, या एकशे वीस एवढं काम आहे आणि या दोघांचं जर श्रम मायनस केलं तर याच्यामधून हे दहा आणि पाच जे आहे ते किती, सॉरी पंधरा येतं या ठिकाणी पहा. तर हे जे आहे हा एक्स जो आहे तो मित्रांनो लक्षात असू द्या, तो किती तासामध्ये काम करतो. तर या दोघांची बेरीज करा आणि या वीसमधून मायनस करा, तर दहा आणि पाच पंधरा येतं. परत हे वीसमधून जर मायनस केलात तर पाच या ठिकाणी उरतं किंवा याचं श्रम वगैरे आहे. तर आपल्याला किती दिवसामध्ये तो काम पूर्ण करतो काढायचं आहे. तर हे पाच जे आलं ते एकशे वीस एवढं काम आहे आणि हा पाच एवढं श्रम लावत असेल तर तो किती दिवसात काम पूर्ण करेल, भागाकार करा, व्यवस्थित येईल. हे पाच दुने दहा, या ठिकाणी परत दोन उरला, पाच चौक वीस, म्हणजे चोवीस दिवसामध्ये तो या ठिकाणी काम पूर्ण करतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं सोप्या भाषेत तुम्हाला सोडवायचं आहे, काळजी करू नका. हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडत आहे, कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आणि जो कन्फ्युजनचा पार्ट आहे हा वाला, हा आपण पुढच्या सिरीजमध्ये कव्हर करूयात, काळजी करू नका, व्यवस्थितरित्या. I think माझं दुर्लक्ष झालं, मी याचं विश्लेषण व्यवस्थित पाहिलं नव्हतं, त्यासाठी माफी किंवा दिलगिरी व्यक्त करतो. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. बाकी सगळे प्रश्न समजलेत का, समजले नसतील तर अवश्य कमेंट करा. ज्यांना ज्यांना सिरीज वगैरे लावायची असेल खाली नंबर आहे, जॉईन करा. डाऊट असतील कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत अवश्य हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा, त्यांना याचा फायदा परिपूर्ण झाला पाहिजे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.